India TV9 News Maharashtra.
Muktainagar येथील यात्रा महोत्सवात काही टवाळखोर तरुणांनी केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री खासदार रक्षा खडसे यांच्या मुलीसह अन्य मुलींची छेड काढली. छेडछाड प्रकरणी सुरक्षा रक्षकाच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांनी घटनास्थळी पोहोचले. मुक्ताईनगर येथील यात्रा महोत्सवात काही टवाळखोर तरुणांनी रक्षा खडसे यांच्या मुलीसह अन्य मुलींची छेड काढली. रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत असलेल्या सुरक्षा रक्षकाने टवाळखोर मुलांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकासही धक्काबुक्की केली. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची टवाळखोरांनी छेड काढल्याची घटना समोर आली. जळगावामधील या घटनेने एकच खळबळ उडाली. राज्यात आणि देशात महिला सुरक्षेचा मुद्दा सातत्याने ऐरणीवर येत आहे. या घटनेने महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. छेडछाड प्रकरणी सुरक्षा रक्षकाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र मुलीची आणि तिच्या मैत्रिणींची छेडछाड करणाऱ्या तरुणांना अटक न झाल्याने रक्षा खडसे आक्रमक झाले आहेत. टवाळखोर तरुणांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी रविवार दिनांक 2 मार्च रोजी रक्षा खडसे यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. टवाळखोरांनी ज्या मुलींची छेड काढली त्या मुलींमध्ये काही अल्पवयीन मुलींचाही समावेश आहे. टवाळखोर आणि छेडखानी करूनही तरुण मोकाट असल्याने रक्षा खडसे यांनी पोलिसांना जाब विचारला. अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम माळी, अतुल पाटील, किरण माळी यांनी रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याची माहिती मिळत आहे. मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये या टवाळखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.